Audio Jungle. Audio Jungle.
मुर्दाबाद, एकनाथ शिंदे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अजित पवार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
इन्कलाब.
या पुढची कालावधीमध्ये जी भूमिका असणार आहे, आज रस्ता रोको केलेला आहे, उद्या वेगवेगळ्या पद्धतीचं आंदोलन करणार, शेतात जाऊन गाडून घेणार, उजनीमध्ये तिथे जाऊन पाण्यामध्ये आम्ही आंदोलन करणार, असे 4-5
महाराष्ट्र शासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. फडणवीस सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अजित पवार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. एकनाथ शिंदे मुर्दाबाद.
हायवे असेल, इकडून तुळजापूर जाणारा पुणे महामार्ग असेल, आज आम्ही रोखून धरलेला आहे, रस्ता रोको केला आहे, जेणेकरून आदरणीय बच्चूभाऊ असतील, ज्या लोकशाहीमध्ये आज अन्नत्याग आंदोलन त्या माणसाला करावं लागत आहे, एवढा मोठा वर्ग प्रहार जनशक्ती पक्षाचा मागं असताना सुद्धा कुठल्याही पद्धतीची दखल महाराष्ट्र शासन घ्यायला तयार नाही. महसूल मंत्री एक बोलतो, कृषी मंत्री एक बोलतो. मला सांगा, यांनी ज्या वेळेस इलेक्शनच्या आधी जे मोठे मोठे वादे केले होते निवडणुकीपूर्वी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार करणार, मग आता कशाला तू करणार करणार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, आता कशाला करतो तोरा, कर ना बाबा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, असं म्हणायची ही वेळ आलेली आहे. खरं तर शेतकऱ्यांचं, दिव्यांगांचं सरकार, सामान्य जनतेचं सरकार नसून लोकशाहीत एका माणसाला अन्नत्याग करावा लागतो, याचं फार दुर्दैव वाटत आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचा, शेतकरी संघटनेचा, देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद,
भूमिका काय असणार आहे तुमची?
पुढच्या भविष्यातल्या आंदोलनाची दिशा असेल, नागपूरमध्ये आम्ही घुसायला मागं पुढे बघणार नाही, पालकमंत्र्याच्या घरी घुसायला मागं पुढे बसणार नाही. इथं जेवढे जेवढे आमदार आहेत बीजेपीचे, त्यांच्या घरासमोर आक्रमक आंदोलन केल्याशिवाय आम्ही या माध्यमातून सांगतो राहणार नाही.
आज काय केले भाऊ आंदोलन?
आज रस्ता रोको केलेला आहे. हैदराबाद हायवे असेल, इकडून पुणा असेल, तुळजापूर रोड असेल, या सगळ्या इथून जे काय मार्केट यार्ड चौकातून वाटा फुटतात, हा मेन हायवे आम्ही आज जाम केलेला आहे आणि भविष्यात फार मोठ्या प्रमाणात आम्ही आक्रमक आंदोलन करू. आदरणीय बच्चूभाऊंना न्याय देण्यासाठी, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी, विधवा महिलांची पेन्शन 6,000 करण्यासाठी, अनेक गोष्टीसाठी, वेगवेगळ्या मागण्यांसाठी अमरावती मोझरी येथे बच्चूभाऊ उपोषण करत आहेत. अन्नत्याग लोकशाहीमध्ये जर एखाद्या 4 वेळा आमदार असणाऱ्या माणसाला अन्न सोडावं लागतं, मग या शासनाचा किती मोठ्या प्रमाणात आम्ही धिक्कार करायचा, किती आंदोलन.
महसूल मंत्री म्हणतायत की प्रसिद्धीसाठी हे आंदोलन सुरू आहे.
महसूल मंत्र्याला थोडी लाज वाटायला पाहिजे, प्रसिद्धी. अरे ज्यांनी खरं तर मला सांगा, यांच्या बाजूनी बच्चूभाऊ गेले होते, ज्या वेळेस सत्तेत असताना बच्चूभाऊ गेले होते, दिव्यांग मंत्रालय देत असाल तर मी तुमच्या बाजूने येतो म्हटले असते. मग हे त्याग नाही का? हा त्यांना दिसत नाही का? आज अन्न त्याग केलेला आहे तो दिसत नाही का? हजारो मंत्रालयावर अपंग दिव्यांग गेले ते तुम्हाला दिसत नाही का? मग ते पण काय पिक्चर तुम्ही काय हे करता का? अहो, चुकीची भूमिका बजावू नका. बीजेपी सरकारचा निषेध, तुमच्या सर्व मंत्र्याचा, आमदारचा जाहीर निषेध करतो.
फडणवीस सरकार मुर्दाबाद.